नमस्कार मंडळी, स्वागत आहे सारिकाज किचनमध्ये. आज मी दिवाळी स्पेशल बुंदीचे लाडू बनवणार आहे. इथे मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. ते छान असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि चिमूटभर सोडा टाकून घेत आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. छान पातळसर बॅटर बनवायचं आहे. बघा, असं पातळ बॅटर झालेलं आहे आपलं. आता आपण छान गरम तेलामध्ये झाऱ्याच्या सहाय्याने बुंदी पाडून घेऊया आणि एक मिनिट ही बुंदी छान अशी फ्राय करून घेऊया. अशाच प्रकारे पूर्ण बुंदी बनवून घेणार आहे. छान एक मिनटं फ्राय झाल्यानंतर ही बुंदी तयार झालेली आहे आपली. सर्व बुंदी मी अशाच प्रकारे बनवून घेतली आहे. आता इथे थोड्याशा बॅटरमध्ये चिमूटभर ऑरेंज कलर टाकला आहे आणि चिमूटभर ग्रीन कलरचं थोडं थोडं बॅटर तयार करून घेतलं आहे. याने आपली छान अशी कलरफुल बुंदी तयार होईल. लाडूसाठी बुंदी तयार झाली आहे. आता इथे गंजामध्ये एक वाटी साखर घेतली आहे, पाऊण वाटी पाणी आणि फ्रेश वेलची कुटून घेतली आहे. ती छान आता एक तारीचा पाक बनवायचा आहे. आपल्या लाडूला एक तारीचाच पाक लागते, तर आपल्या आवडीप्रमाणे आपण गोड कमी जास्त करू शकतो. बघा, आपला पाक तयार आहे. असा तार तुटला पाहिजे. आता आपण हा पाकामध्ये बुंदीला छान मिक्स करून याचे लाडू वळून घेऊया. असे मी लाडू तयार करून घेतले आहे. असे छान आपले लाडू तयार झालेले आहे. दिवाळी स्पेशल बुंदीचे लाडू. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.